असे एकमेकांना त्यांना सगळ्यांना जामीनदार करून घेतलं होतं. आणि याच्यामध्ये यांच्या घरांवरती जप्ती आल्या साहेब, त्यांच्या सातबाऱ्यावरती बोजे चढले. यामध्ये एकच धना कुठे, धनाजी जाधव, तो साहेब धनाजी जाधव इंदापूरचा आहे. हा साहेब ह्यांनी एक रुपयाही कर्ज घेतलं नव्हतं, यांनी फक्त जामीनसाठी पेपर दिले होते. परंतु त्या जामीनदाराला पण कर्ज झालं नाही आणि त्याला पण कर्ज झालं नाही, तरी त्याच्या सातबाऱ्यावरती बोजा चढला. हा साहेब सातबारावरील बोजा इथं समोर समोर दिसतोय. आणि हा बोजा साहेब आपण ह्यांनी कोर्टात गेला. आणि याच्यामध्ये विशेषतः एक मला सांगावंसं वाटेल की साहेब या देशामध्ये मोदी मल्ल्यासारखी लोकं पैसे घेऊन पळून गेली, परंतु ही एवढी इमानदार लोकं आहेत साहेब. एक शिवसेनेच्या माध्यमातून ह्यांना एक आव्हान झालं, अक्षरशः साहेब लाईन लावून 80 लाख रुपये या लोकांनी भरले. आणि ह्यांना जे कर्ज होतं साहेब, एक कर्ज साधारण 5 कोटी रुपये झालं होतं सगळं मिळून, सगळ्या 1047 महिलांचं कर्ज 5 कोटी झालं होतं. आणि आपण ते त्या ठिकाणी वारंवार आंदोलनं केली, उपोषण.